करड कोणती?
हा.
करड कोणती?
विठ्ठल.
काय किंमत सांगताय?
3000.
3000 रुपये.
डेंटन आहेत कोणचे?
काय विठ्ठल.
ए यार सत्या काय?
शेळ्या बघू शकाल मित्रांनो, शेळ्या सगळ्या प्रकारच्या आहेत.
शेळ्या आपल्याचे.
ओके, कोणत्या कोणत्या आहे शेळ्या? कोणत्या कोणत्या आहे?
हे गावरान आहे, ही बेरड आहे जरा, ही एक आहे.
ओके, जातवन सगळ्या मिक्स आहेत.
मिक्स आहे, मिक्स.
ओके
काय नियोजन बघा.
दादा, कोणतं आहे हा? ओके, आणि किती दातावर आहे आता? 6. कुठून आले होते तुम्ही? बेल्लेवर, पेरणे फाट्यावर. ओके, काय किंमत सांगताय? 50,000. 6 दातावर आहे बा, 50,000. आणि वजन किती राहील याचं? 100. एकदम मोठ्या साईज मध्ये आहे बा.
हे का नाही कोकरे आणले?
हा, कोणती आहेत कोकरे?
बोकडे का हे आपले गावरान कोकरे.
गावरान आहेत.
हा, आता हे काय 3 महिन्याच्या आसपास असं,
आणि किती महिन्याचे असतील? ओके, आणि वजन किती झालं असेल त्यांचं?
तरी 9-10 किलो असेल.
ओके, आणि किंमत कशी सांगताय?
दिली ती 6,000 दिली.
6,000. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आज शनिवार आहे आणि आजच्या बाजारामध्ये तुम्ही मेंढ्या पाहू शकाल. खूप कमी माल आलेला आहे, कारण आज बकरी ईद असल्यामुळं व्यापारी आणि गिराईक सुद्धा खूप कमी आहे. पाहू शकाल. पुढं आपण जिकडं शेतकऱ्यांचा माल आहे तिकडनं अपडेट घेऊया की मेंढ्यांचा दर काय कशा प्रकारे चालू आहे तेव्हा. आणि आज सुद्धा मोठे बोकड आहेत बऱ्यापैकी बाजारात. हैदराबादीमध्ये आहे बघा, हैदराबादीच आहे ना?
हे पंजाबी आहे.
पंजाबी.
हा, एवढा एकच राहिला आता.
ओके, काय किंमत सांगता याची?
त्याची 1 लाख.
1 लाख. आणि वजन, वजन किती?
ए बरोबर आहे ना? 1 लाख.
वजन?
याचे वजन आहे 110 किलो.
ओके, किती दातावर या? किती दात?
4 दात आहे, 4.
4 दात आहे.
ओके. आणि हा पलीकडचा आहे तो
तो खशी आहे, ते गावरान आहे.
खशी आहे का? ओके.
आता हा या वर्षी नाही विकायचा, पुढच्या वर्षी विकायचं त्याला.
पुढच्या वर्षी. ओके.
त्याला असंच खाऊ घालायचं आता.
ओके, म्हणजे हा ठेवणार आहे.
हे ठेवायचं आहे आता, हे घरी लागवड ठेवायचं आता शेळ्यांना.
ओके. ओके ओके.
पुढच्या वर्षी विकायची, या वर्षी नाही विकायचा.
आणि हाईट किती असेल याची?
हे हाईट त्याची आहे 42 आहे.
42 आहे का? लय मोठा आहे बघा. डोळ्यांचा कलर तसा आहे काजळ.
पंजाबी आहे ना तो,
ओके.
पंजाबी देशमुखचा बोकडा आहे, देशमुखचा गांधरफळ देशमुखचा आहे.
शेळ्या बघू शकाल मित्रांनो, शेळ्या सगळ्या प्रकारच्या आहेत.
सगळे आपल्याच आहे.
ओके, कोणत्या कोणत्या आहे शेळ्या? कोणत्या कोणत्या आहे?
हे गावरान आहे, ही बेरड आहे जरा, ही एक आहे,
ओके. जातवन सगळ्या मिक्स आहेत.
मिक्स आहे, मिक्स.
ओके. आणि काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
शेळ्यांची रेंज आहे माल पाहुणे.
माल पाहून. आणि या खाट्या गाभण आहेत?
खाट आहे, खाट.
खाट्या आहेत ना. आता हिची काय किंमत होईल?
हिची किंमत आहे 20,000.
20,000 रुपये. जशी शेळी तशी किंमत.
तशीच आहे, तशी.
ओके. आता इथून पुढं राहणार ना शेळ्या?
शेळ्यांचाच बाजार आहे ना आता, बकरी संपली.
संपली ना? ओके. तर मित्रांनो, दादा असतात ते गेट नंबर 2च्या उजव्या बाजूला असतं ते आणि त्यांच्याकडे पाहू शकाल अशा मोठ्या मापाच्या शेळ्या असतात ते.
हा.
जर आपल्याला कोणाला खरेदी करायची असतील तर त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, इकडनं पण माल पाहू शकाल. जातवांमध्ये माल आहे बघा सोजतचा. जसा बोकड तशी किंमत होते. आणि इकडनं पण आहे बघा गावरानमध्ये वगैरे चांगले चांगले बोकड जे राहिलेले आहेत ते बोकड आज आलेले आहेत बघा बाजारात. तर वरती पण सर हे आपले आहेत का? कुठून आले होते?
दिया नहीं, बेचने के, बेचने के.
हा हा, कुठून आले होते तुम्ही?
हड़पसर.
हडपसरवरून. आपला काही फार्म आहे का?
हा, फार्म होता ना.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर?
देतो, भाऊ आला ना.
ठीक आहे. यांची काय सांगताय आता, काय रेंज चालू आहे?
यांचे 40,000 रुपये.
40,000 रुपये.
कमी होईल.
ओके. आणि हडपसरवरून आले होते. दुपारी 12-1 वाजेपर्यंत थांबणार आहे. ओके. तर मित्रांनो पाहू शकाल अशा प्रकारे बोकड आहे बाजारात आज आणि दुपारपर्यंत थांबणार आहेत ते. पाहू शकाल. जर आपल्याला खरेदी करायची असतील तर बाजारात नक्की या.
रात्री पॅन्ट काढली का?
तर इकडे एक मोठा पण आहे.
कसं आहे नियोजन बघा.
दादा, कोणतं आहे हा? ओके, आणि किती दातावर आहे आता? 6. कुठून आले होते तुम्ही? बेल्लेवर, पेरणे फाट्यावर. ओके, काय किंमत सांगताय? 50,000. 6 दातावर आहे बा, 50,000. आणि वजन किती राहील याचं? 100. एकदम मोठ्या साईजमध्ये आहे बा. 44 हाईट असेल मला वाटतं, 44च्या आसपास हाईट आहे बघा. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7519375555.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि पेरणे फाट्यावरनं आले होते. जर विक्री नाही झाली तर घरी ठेवणार आहे ना? पेरणे फाटा. ओके, जर कोणाला हवा असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी FARM LIFE, FARM LIFE Life.
चॅनलचं नाव काय? FARM life. FARM life.
हा,
बघा, आपल्या युट्यूबला काय टाकणार?
दुपारी. तेव्हा इकडनं पण मोठे मोठे आहेत बघा आणि घरगुती जास्त आहेत. दादा, घरगुती आहे का? कुठून आले होते? खेडवरनं. ओके, कोणतं आहे हा? काय किंमत सांगताय? 35,000. काही मागणी वगैरे झाली का? 25. पाहू शकाल, खेडमधलंच आहे. 25,000 रुपये, 35,000 रुपये किंमत सांगतात ते. ठीक आहे दादा. बाकीचे पण तुम्ही इकडे पाहू शकाल, गावरान आणि घरगुती माल भरपूर आहे. हे इकडनं सोजतमध्ये आहे का? सोजतमध्ये आहे बघा, मोठ्या साईजचं आहे. काय किंमत सांगता याची? 50,000. 50,000 रुपये किंमत सांगतात बघा. पाठ बोकड आहे काय? त्यांनी काय किंमत सांगताय? 5.5. आणि किती महिन्याची असतील हे?
हे दोन दोन महिने कडे
2 2.5 5.5.
5 पर्यंत
ओके ओके, ठीक आहे, येणार येणार.
4.75 मागा.
दादा, हे खशी आहेत का? खशी आहेत?
घ्यायचा कोणता पण?
नाही, खशी आहेत का? मी व्हिडिओ काढतोय.
खसी खसी.
ओके, कुठून आले होते तुम्ही?
पळशी.
पळशीवरनं. आणि काय किंमत सांगताय?
35,000 रुपये.
ओके, तर पाहू शकाल खशीमध्ये आहेत. ठीक आहे दादा. बाकी इकडनं माल पाहू शकाल.
गुळांत घे, दे त्यांना, कोणाला द्यायचं ते. याला घ्या बरं पहिले फोटो, तिकडेच पाहू राहिलो.
कोणती करड कोणती?
हा.
करड कोणती आहे?
विठ्ठल आहे.
काय किंमत सांगताय?
3000.
3000 रुपये.
डेंटन आहेत कोणचे?
विठ्ठल.
हे काय बिटल
ए अरे सत्या काय गेलं ए?
द्यायचे का?
कसे?
पाहू शकाल एकदम क्वालिटी मध्ये आहे. आणि कितीने किंमत सांगताय यांची?
3000ची.
3000.
हा, जोडी जोडी नाही, एका एकाच एक एक 3-3 हजार रुपये.
<laughs> हा, FARM LIFE
काही कशी द्यायची सांग ना.
बोल ना.
1600 द्यायची, 1700 द्यायची का?
अरे नाही, आठ, अरे 2500 मागितले तरी दिली नाही. शेवटी घरी निघू आता काय.
दोनशे आता आहेत काही.
नाही नाही, दोन मागितले, माग न्यायची का? सकाळी मागे अडीच नाही तर द्यायचं नाही तर. हा, ऐका आणखी एक गेलं ना तिकडे.
काय मागे द्यायची का दोन?
आईला ते ते पडले.
एकदम क्वालिटी मध्ये आहे बघा. आणि किती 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 दिवसाची असतील ही?
15 दिवस, 15 दिवस.
समोरच्या व्यक्तीचा आवाज येतो पूर्णपणे तो कस काय पण आता कसं आहे, गर्दीमुळे आवाज
नाही येत. तर पाहू शकाल अशा प्रकारे करड आहे, मिक्स मध्ये आहे थोडी, पण एकदम क्वालिटी मध्ये आणि तेजदार करड आहेत बघा.
वाड्यावर पण भेटन बरं का तुम्हाला.
कुठं?
ते इथं गुळानीला वाडा आहे, गुळानी.
गुळानीला आहे आपलं खेडच्या खालच्या खालच्या साईडला.
हा हा हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सांग रे सत्य ते.
7517630069.
ओके, आणि त्याच पट्ट्यात असता ना खेडच्या खालच्या?
हा.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे करडे आहेत. ठीक आहे दादा, धन्यवाद.
चाल.
तर इकडे पाहू शकाल बघा. सर आज एकच आहे.
आहे 2-3 आहे.
ओके, आज कसा आहे बाजार? बाजार कसा आहे?
बाजार आज काही नाही एवढं
नाही आहे ना? आज सण असल्यामुळे काही फरक झाला का?
बाजार कमीच आहे,
ओके, आज व्यापारी पण कमी आहेत ना?
कमी लोकांनी घेऊन ठेवले ना पहिले.
व्यापारी आणि खरेदीदार पण कमी आहे. हा, ओके. आता हा कोणता आहे आपल्याकडे?
हा भेटेल पंजाबी,
ओके, आणि याची काय रेंज चालू आहे, काय सांगताय?
त्याला 25-26 ला मागे 32,000 रुपये सांगितलेली.
ओके ओके, मोठा आहे हा पण.
हा.
ठीक आहे सर. बाकीचा माल इकडनं तुम्ही पाहू शकाल. हा, वेगवेगळा माल आहे. फक्त आज थोडं गिराईक कमी आहे बाजारात.
बोरमध्ये आहे का?
बोरमध्ये.
एकच आहे का अजून आहे?
काय घरी आहेत ना.
एकच आहे का अजून आहे? घरी आहेत. कुठून आले होते?
हा, गोदरे जुन्नर.
कुठून आले होते? जुन्नरवरनं.
हा, काठे रघुनाथ बाबू.
ओके, आपलं नाव? ओके, आणि कोणतं कोणतं ब्रीड आहे आपल्याकडे आता?
आपल्याकडं आफ्रिकन बोर आहे, सोजत आहे, शिरोळीचा आहे.
हां,
काठ हा, घरगुती फार.
ओके, म्हणजे आपला फार्म आहे. ओके, आता याचे काय सांगताय बोरचे?
याचे 50,000 सांगतो.
50,000. आणि वजन किती राहील याचं?
वजन याचे 55 किलो आहे.
55 किलो. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
99 99 600 15833.
एक मिनिट, परत सांगा. हा, ओके. आणि बकरीसाठी बोकड आहेत अजून आपल्याकडे?
हो, आहेत.
आणि जुन्नरवरून आले होते.
हो, जुन्नर रोड.
ओके, तर पाहू शकाल जुन्नरवरून आले होते आणि या क्वालिटीमध्ये बोकड आहेत बघा त्यांच्याकडे.
हो.
तो पलीकडचा पण आपला आहे का?
हा, हा पण आपला आहे.
त्याचे काय सांगताय?
याचे 40,000 सांगतो.
40,000.
हो.
आणि हे गाडीचे?
त्याचे 40,000, त्याचे 50 सांगतो आपण ते. हा, हो, आपलेच आहे सगळे.
ओके, म्हणजे हे सगळे आपल्या फार्मचे आहेत. ओके, पाहू शकाल अशा क्वालिटीमध्ये आहे.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे बोकड आलेले आहेत बाजारात. ज्यांचे राहिलेले बोकड आहेत बऱ्यापैकी नाही का, विक्री नाही केली तर ते आज बाजारात घेऊन आलेले आहेत. माल उतरतोय बघा काही.
हॅलो, आर शेठ, अहो भाऊ आलाय बाहेर.
दादा, ही विकायला आणलेत का घेतलेली?
विकायला आणलं.
पाहू शकाल बघा, मोठ्या साईज मध्ये आणि लहान साईज मध्ये पण आहे. दादा आहेत. दादा, आपलं नाव?
बिरा.
कुठून आले होते?
जवळ बरोबर.
ढवळपुरीवर. आता हे करत आणलेत विकायला, कोणती कोणती आहे?
हो, सगळीच आहे.
मिक्स आहेत ना? काय किंमत सांगताय?
त्यांचे 6,000 रुपये.
6,000 रुपयाने. मिक्स मध्ये आहेत बघा, पाट बोकड मिक्स आहेत ना?
हा,
तर आता बकरीचे बाजार संपल्यानंतर ह्याचे शेळ्यांच्या आणि करड्यांचे बाजार सुद्धा चांगले चालू झालेले आहे बघा. करडं पण चांगल्या प्रकारे बाजारात येतात ते. जर आपल्याला कोणाला शेळी पालनसाठी करडं हवे असतील तर बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. पाहू शकाल.
तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो मेंढ्या सुद्धा चांगल्या आलेल्या आहेत, बऱ्यापैकी आवक झालेली आहे. करड पाहू शकाल, इकडं पण करड आहेत बघा. कशी किंमत सांगताय यांची? किंमत काय सांगताय?
4,500 रुपये.
4,500. आणि किती महिन्याचे असतील?
हे झाले 3 महिन्याच्या.
ओके. पाट बोकड मिक्स आहे कसं आहे?
बो आहे ना पाठी इथं ना चार, एक बोकडे.
बरोबर, पाहू शकाल. आणि तुम्ही कुठून आले होते दादा?
आम्ही इथून आलो कानेवाडीवरून.
कानेवाडी, खेडच्या वरच्या बाजूने. पाहू शकाल. ठीक. तर एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा. इकडं पण आहेत बघा, साईज लहान मोठ्या साईजचे आहेत सगळे. दादा नमस्कार, कुठून आले होते तुम्ही?
नमस्कार.
कुठून आले
का
बाजारात? कुठून आले म्हटलं?
ये इंदुरीवर.
इंदोरीवरनं. बाजार कसा आहे आजचा?
बरं आहे.
बरं आहे ना? का आता तुम्ही काय आणले विक्रीसाठी?
हा,
तुम्ही काय आणले विकायला?
हे काय खरड आणलं.
करड आणलेत का? हे काय पाट बोकड मिक्स आहे कसे आहेत?
हा हा.
काय किंमत सांगताय?
आता ते किंमत काय सांगायची?
नाही म्हणजे एक रेंज चालू असेल ना कितीपर्यंत कसे
काय ते 2,500 मागते.
पाडून मागतात ते?
हम्म.
ओके.
काय बी भाव मागायला.
आज बकरीचा बाजार, बकरी ईद असल्यामुळे काय फरक पडलाय का बाजारावर?
नाही, बाजार उसा बरा होता.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हम्म.
तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे.
एवढ्याच 2000 सांगा.
करड भरपूर आहेत आज बाजारात.
बघा बघा, लावा बरोबर. 3 आणि 2, 2 वाले आणि 3 वाले. गेलो आपण. पाऊस आहे का?
तर दादा दादा आपलं नाव?
पाऊस तो दामो बिचकुले.
कुठून आले?
आम्ही इथं मंचर पशी वाडा आहे.
मंचर पैसे. आज काय आणले विक्रीसाठी?
आज हे का नाही कोकरे आणले.
हा, कोणते आहेत कोकरे?
बोकडे का हे आपले गावरान कोकरे.
गावरान आहेत.
हा, आता हे काय 3 महिन्याच्या आसपास असेल,
आणि किती महिन्याचे असतील? ओके. आणि वजन किती झालं असेल त्यांचं?
तरी 9-10 किलो असेल.
ओके. आणि किंमत कशी सांगताय?
दिली ती 6,000 दिली.
6,000.
हा,
ओके. आजचा बाजार कसा आहे?
बरं आहे त्या मानाने.
चांगला आहे ना?
हा बरं आहे, म्हणजे एवढा बरा नाही पण जरा हाय हाय.
हाय. आज व्यापारी पण कमी आहेत ना, गिराईक कमी आहे.
हा, ते ईदीचा बाजार आहे ना, त्याच्यामुळे जरा कमी आहे.
हा ठीक आहे, धन्यवाद काका.
हो.
तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे. बाकी इकडनं पण तुम्ही पाहू शकाल मेंढ्या वगैरे भरपूर आहेत. तर इकडे पण पाहू शकाल मित्रांनो, पाळीव शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे आता. बकरीचे जे बाजार होते, ईदचा बाजार आता संपल्यामुळं पाळीव शेळ्या बाजारामध्ये येतात तेव्हा. आणि इकडं पवळे सर आहेत, सरांनी आज पिल्लावाले शेळ्या आणलेल्या आहेत बघा, पाहू शकाल पिल्लावाले शेळ्या आहेत या. सर सर आजपासून आपले बाजार चालू झाले ना आता?
हा हा.
ओके, आता कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आपल्याकडे?
उस्मानाबाद आहे.
उस्मानाबाद पिल्लावाले.
पिल्लवाले एक खाटी आहे, तिला एक बच्चे आहे, तिला तीन आहे, तिला एक दोन आहे.
ओके ओके. आज काय दर होतोय सर शेळ्यांचा?
अजून मागण्या झाल्या तर ती 17ला मागते, तीन बच्चे
3 पिल्लावाले 17,000ला पाहू शकाल. आणि बाकीच्या शेळ्या पण आहेत बघा. आणि ती 2 पिल्लावाली कोणती ती आहे का?
हा काळी.
ओके, तिची काय किंमत सांगताय?
ती सांगाय 17.5 आहे, 15ला मागते.
17.5. ओके, आता इथून पुढं दर बाजारात शेळ्या राहणार.
हा चालू राहणार.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे शेळ्यांचे आणि शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे.
हो नाही नाही, 100 रुपये चाचा, नको नको, नुकसान झालं.
आणि इकडनं तुम्ही पाहू शकाल पूर्ण कटिंगचा माल आलेला आहे.
एक लाखाचे पालवा.
तर बरेच जणांची ईदची खरेदी झाल्यामुळं आज गिराईक बाजारामध्ये कमी आहे.
मला म्हणलं तो भक्कम हा, म्हणलं ही जुनी माहिती बाहेर केलं, म्हणलं टाकव तर बाजूला ना.